नमस्कार. आज एक परत नवीन व्हिडिओ. आज आपण बोलणार आहोत आपलं माइंडबद्दल. आपल्या माइंडचे तीन प्रकार आहेत, कॉन्शियस, अनकॉन्शियस आणि सबकॉन्शियस. अनकॉन्शियस म्हणजे विचार न करता बोलणे, कॉन्शियस कॉन्शियस म्हणजे माइंड म्हणजे विचार करून बोलणे, आणि सबकॉन्शियस माइंड म्हणजे आपल्या रोजच्या सवयी, की म्हणजे आपलं जे प्रोग्राम, जसं कम्प्युटरचं प्रोग्रामिंग कसं रनच होत राहतो, ते आपलं सबकॉन्शियस माइंड. म्हणजे आपल्याला एखादी काही समोर दिसलं, एखादी घटना झाली की लगेच त्याच्यावर जे रिॲक्शन येतं ते म्हणजे सबकॉन्शियस माइंड. तर ह्या सबकॉन्शियस माइंडला आपण रिप्रोग्राम कसं करायचं? कॉन्शियसली करावं लागेल. म्हणजे तुम्हाला नेहमी सकारात्मक, हॅप्पी, आनंदी राहायचं असेल तर रोज तुम्हाला कॉन्शियसली काही गोष्टी तुमच्या डेली रुटीनमध्ये आणाव्या लागतील, तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह राहायला लागाल. कॉन्शियसली तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी वारंवार वारंवार जेव्हा कराल तेव्हा त्या सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट होतील. आता त्याच्यासाठी मी उदाहरण देते. आपण एखाद्या देवाचा मंत्र, गणपती स्तोत्र सुरुवातीला जेव्हा म्हणत होतो, ते म्हणून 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 काय झालं, तुमच्या पाठ झालं. पाठ झालं म्हणजे काय झालं, ते सबकॉन्शियस माइंडमध्ये फिट झालं. मग आता तुम्हाला ते पुस्तक उघडून वाचावं लागत नाही, कारण ते प्रोग्राम झाला आहे. तसंच आपल्या रोजच्या सवयी, स्वतःच्या आरोग्याबद्दल असो, स्वतःबद्दल असो, इतरांबद्दल असो, आपण जे कंप्लेनिंग मोडमध्ये असतो, सतत सतत दुसऱ्याची चुकीची बाजू पाहत असतो, तर ते सोडून आपल्याला चांगली बाजू पाहायची. जरी तो चुकीचा वागत असेल, पण आपल्या माइंडला जर आपल्याला सवय लावायची आहे ओन्ली पॉझिटिव्ह थिंकिंगची, तर तुम्हाला हे आत्मसात करावं लागेल. म्हणजे याच्यासाठी मग सरळ मार्ग कोणता आहे? Accept the situation. कितीही काहीही झालं तरी त्याच्यावर रिॲक्ट करणं बंद करायचं. मला एक सांगा, ठीक आहे, एखादी घटना घडली, त्याच्यावर रिॲक्शन दिल्यानंतर ती बदलते का? नाही, उलट आणखी कॉम्प्लिकेशन वाढतात. आपल्या मनाचं अन्न काय आहे? जसं आपल्याला अन्न लागतं जगण्यासाठी, तसं आपल्या माइंडचं अन्न आहे विचार, ओन्ली विचार. ते चांगले करायचे की वाईट हे फक्त आपल्या हातात आहे.
पण त्याच्यातही मनाचं आपलं प्रोग्रामिंग हे सत्तर टक्के ऐंशी टक्के विचार हे निगेटिव्हच येतात, तसं प्रोग्रामिंग आहे. म्हणून कॉन्शियस, अनकॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंडचे प्रकार काय की आपल्या माइंडला कॉन्शियसली ट्रेन करावं लागतं. आता हे manifestation, law of attraction, affirmation हे जे आहे, अफर्मेशन म्हणजे काय? खात्रीपूर्वक सत्य विधान. म्हणजे तुमची इम्युनिटी पॉवर जर लो असेल तर तुम्ही वारंवार वारंवार मी निरोगी आहे, मी स्वस्थ आहे हे वारंवार रोज रिपीटेडली रोज रिपीटेडली जर म्हणत असाल, तुमच्या ते सबकॉन्शियस माइंडला जाऊन पोचलं की दिवसभर जसं तुम तुम्ही एखाद्या देवाचं नामस्मरण करता तर किंवा एखादं सकाळी सकाळी गाणं ऐकलं की टक्कन ते तुमच्या मनात जेव्हा जाऊन बसतं तुम्ही ते गुणगुणत राहता. तसंच तुम्ही जर हे गुणगुणत राहाल की मी निरोगी आहे, माझे शरीर पूर्णपणे स्वस्थ आहे, तुम्हाला जे हवं आहे, मी श्रीमंत आहे, तर काही दिवसांनी ही गोष्ट सबकॉन्शियस माइंडमध्ये जाते आणि तुम्ही दिवसातून एकदा तरी हे गुणगुणत राहता. काय? की मी स्वस्थ आहे, माझे शरीर स्वस्थ आहे, सवयीप्रमाणे. जसं आपण वाईट गोष्टी गुणगुणत राहतो, हे असं ते तसं ते तसं, हे असंच ते तसंच, त्याचप्रमाणे आपण चांगल्या गोष्टी जर गुणगुणत राहू तर आपण तेच रिॲक्शन देऊ. महत्त्वाचा मला सांगायचा मुद्दा हा आहे की जोपर्यंत तुम्ही स्वतःवर काम करत नाही, स्वतःला शांत करत नाही, तोपर्यंत हे तुमचं सबकॉन्शियस माइंडमध्ये जो कचरा भरलेला आहे तो कचराच बाहेर येत राहणार. त्या कचऱ्याला बाहेर काढून त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या गोष्टी टाकायच्या आहे. बरं, आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही चांगल्या गोष्टी टाकल्या, कचरा बाहेर काढला, तर ह्याची शंभर टक्के गॅरंटी नाही आहे की तो कचरा परत त्याच्यात भरणार नाही म्हणून. कारण ही प्रोसेस एक दोन तीन दिवस, दोन महिने, तीन महिन्याची नाही, ही दररोजची प्रोसेस आहे. दररोज तुम्ही स्वतःबद्दल अफर्मेशन हे दिलेच पाहिजे, दररोज रीडिंग केलीच पाहिजे, दररोज स्क्रायबिंग म्हणजे लिखाणकाम केलंच पाहिजे. जसं आपल्या शरीराला अन्नाची, पाण्याची, हवेची गरज आहे, तशा आपल्या माइंडला आपले आलेले विचार बाहेर पडण्यासाठी लिखाणाची गरज आहे. कारण प्रत्येक वेळी आपल्या मनातलं सांगण्यासाठी समोर व्यक्ती अवेलेबल नसतो. तुम्ही सांगू सांगू पण शकता, पण काही अशा गोष्टी असतात की कधीकधी त्या कुणालाच नाही सांगता येत. अशा वेळेस त्या वहीवर उतरून त्या जर वाचता येण्याजोग्या नसेल तर त्या फाळून फेकून देणे. पण तुमचं इथलं क्लटर बाहेर येणं खूप आवश्यक असते. ते जर बाहेर पडलं नाही ना, ते जर साचत साचत राहिलं ना आतमध्ये, तर तुमची रिॲक्शन कधीच पॉझिटिव्ह होणारच नाही.
म्हणून पहिले जे रोजनिशी लिहायची, लिहिलं पाहिजे. जर्नलिंग हा जो नवीन कन्सेप्ट आला आहे, आता तुम्ही ऐकत असाल व्हिडिओमध्ये, जर्नलिंग, स्क्रायबिंग, त्याच्याचसाठी लिहायचं आहे. चांगल्याच गोष्टी लिहायच्या आहे का? नाही, जे मनात येईल ते लिहायचं आहे आणि जे नको आहे ते फाळून टाकायचं आहे. तुम्ही इथून पाच वर्षानंतर तुम्हाला काय बनायचं आहे ते स्वप्न पण तुम्ही लिहू शकता. ते तर पॉझिटिव्हच राहणार ना. त्याने एक क्लिअरिटी यायला मदत होते की मी आता माझं स्वप्न तर लिहिलं आहे, तर याच्यासाठी मी काय काय करू शकते, आणि तशा संधी तुमच्यासमोर यायला लागतात. आपण कशासाठी कमाई करतो, कशासाठी जेवतो? हेल्दी लाईफस्टाईल, आनंदी लाईफस्टाईल, श्रीमंत व्हायसाठी. श्रीमंत होणे आणि श्रीमंत असणे याच्यात फरक आहे. कारण श्रीमंत झाल्यावरही आपण आज जे करणार आहे तेच तेव्हा पण करणार आहे. आणखी एक, आपल्या मनाची भाषा ही व्हिज्युअल आहे. कशी? आता एखाद्या वस्तूचं नाव घेतलं, समजा बॉटल, निंबू, काय आता डोळ्यासमोर चित्र येतं ना एखाद्या विशिष्ट बॉटलचं, निंबूचं, ॲपल म्हटलं तर ॲपलचं येणार. म्हणजे आपल्या माइंडची भाषा काय आहे? व्हिज्युअल आहे, शब्द नाही. भावना ज्या आपण बोलतो त्या आपण व्हिज्युअलाइज केल्या पाहिजे. जर मी आज म्हटलं की मी शरीर व मनाने पूर्णपणे स्वस्थ आहे, तर मी डोळे बंद करून मला स्वतःला तसं मी व्हिज्युअलाइज केलं पाहिजे, तेव्हा ही गोष्ट खरी होणार. एका दिवसात होणार नाही. कन्सिस्टन्सी, रोज सातत्याने हे करायचं आहे. मी सतत तुम्हाला तुमच्या मनावर काम करायसाठी व्हिडिओ का बनवते आहे? कारण सर्व खेळ माहिती आहे का आपल्या आयुष्याचा मनावर आहे. आपले विचार, आपल्या भावना, आपला विश्वास आणि आपले action. F T B A म्हणजे काय? फिलिंग, थॉट, बिलीफ आणि ॲक्शन.
म्हणजे भावना, विचार, विश्वास आणि ॲक्शन या चारच गोष्टींवर आपलं आयुष्य चाललं आहे. नको त्या गोष्टीवर विश्वास ठेवून आपण भावनेच्या भरात काही पण ॲक्शन घेऊन बसतो. म्हणून म्हणतात ना, राग आला की दोन मिनटं थांबा, त्याच्यासाठीच म्हणतात. कारण थांबलं की गोष्टी थांबायला लागतात आणि आपण चालूच ठेवलं की गोष्टी कधीच थांबत नाही. ओके, ठीक आहे, thank you.